नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. मित्र हो, शेतकऱ्याच्या अर्थचक्राला खऱ्या अर्थानं गती देणारं जे काय पीक आहे ते म्हणजे कांदा पीक. याच पिकामुळं बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी मालामाल देखील झालेलं आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मार्च महिन्यापासून कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी पडलेले होते आणि यामुळे शेतकरी प्रचंड हातबल देखील झाला होता. मात्र कांद्याचे बाजारभाव वाढायला जून महिना उजाडावा लागला आणि आज जर का आपण पाहिलं तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2560 रुपये त्या ठिकाणी बाजारभाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि हा बाजारभाव पाहून बऱ्याच शेतकऱ्यांना कांदा दरवाढीबाबतची त्या ठिकाणी अस्वस्थता होती ती त्या ठिकाणी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा प्रश्न विचारला जातोय की हे जे काय दर आहेत हे अजून किती दिवस त्या ठिकाणी टिकणार, कांदा 3000चा टप्पा पार करणार का, अशी विचारणा बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जात आहे. तर होय शेतकरी मित्रांनो, याच आठवड्यात अशा काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्यात आणि यापुढेही घडतील. यामुळं येणाऱ्या आठवड्यामध्ये कांद्याचा जो काय बाजारभाव आहे तो 3000च्या पार गेलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय अभ्यासपूर्ण अशी माहिती तुमच्यासाठी त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सोबतच ग्लोबल मार्केट ते लोकल मार्केट यांच्या हालचालीही आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. नेमके कोणत्या गोष्टी घडणार आहेत ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव 3000चा टप्पा पार करणार आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, एक महिन्यापूर्वी आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं होतं की कांदा 2400 रुपयांचा टप्पा पार करणार आणि आज जर का आपण पाहिलं तर पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, निफाड असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या बाजार समितीमध्ये कांद्याचे जे काय बाजारभाव आहे ते अनुक्रमे 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये. तर पिंपळगाव बसवंतमध्ये कांदा जो काय तो 2560 रुपयाचा टप्पा हा कांद्याने त्या ठिकाणी पार केल्याचं पाहायला मिळतंय. आता यानंतर हे जे काय कांद्याचे एवढे दर आहेत हे दर नफा मिळवण्यासाठी त्या ठिकाणी पुरेसं नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी पावसात भिजल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. कांद्याला 3000 रुपये दर जर का मिळाला तर बळीराजाच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं त्या ठिकाणी होईल. आणि हा दर नेमका कधी भेटणार, अशा कुठल्या गोष्टी आहेत त्या घडलेल्या आहेत ज्यामुळे हा जो काय कांद्याचा दर आहे हा 3000चा टप्पा या ठिकाणी पार करणार. व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर पाहणार आहोत 3000 रुपये दर हा कसा मिळणार आहे ते. बघा शेतकरी मित्रांनो, आता यामधील जे काय पहिलं कारण आहे तो म्हणजे अवकाळी पाऊस. आता मे महिन्याच्या मध्यापासूनच त्या ठिकाणी मान्सून सुरू झाला आणि राज्यात जवळजवळ 6500 हेक्टरवरती कांद्याचं जे काय पिकाचं नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे. एकट्या नाशिक विभागातच 3500 हेक्टर जे काय कांदा पीक आहे त्याचं त्या ठिकाणी नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता ही कांदा काढणी ही नेमकी मेच्या मध्यापासून त्या ठिकाणी सुरू होती, त्यामुळे अनेक भागांमध्ये कांदा हा त्या ठिकाणी काढून ताडपत्रीखाली सुद्धा झाकून ठेवला होता आणि या कांद्याचं सुद्धा त्या ठिकाणी आता नुकसान देखील झालं आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर 15 मे रोजी जे काय कांद्याचे बाजारभाव होते ते 11.5 रुपये एवढे होते आणि हा भाव जर आपण 31 मेला जर का पाहिला तर तो होता 14 रुपये. आता येत्या ह्या 15 दिवसामध्ये कांद्याचा हा जो काय दर आहे तो तब्बल 20% वाढल्याचं चित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि हा भाव का वाढला आहे तर ही जी काय नुकसान झालेली आहे आणि कांद्याची जी काय आवक कमी झालेली आहे बाजार समितीमध्ये, तर याच्यामुळं हा बाजारभाव त्या ठिकाणी वाढल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय.
अजून शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कांदा साठवण्याची योग्य सोय नव्हती ते शेतकरी आहे त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कांदा मार्केटला घेऊन येताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे मार्केटला आवक जरी जास्त येत असली तरी बाजारभाव अजूनही त्या ठिकाणी टिकून आहे. याचा अर्थ कांद्याची डिमांड आता वाढत आहे. मागणी आणि जो काय पुरवठा आहे यामध्ये समीकरण आता त्या ठिकाणी बिघडताना दिसत आहे आणि अजून 15 ते 20 दिवस अशीच परिस्थिती जर राहिली तर कांद्याचा तुटवडा निर्माण झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळं याच पार्श्वभूमीवरती आणि याच कारणामुळं बाजारभाव जे काय आहे ते 3000चा टप्पा त्या ठिकाणी नक्की पार करतील अशी बाजारभाव अभ्यासकांकडून त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता यामधली जी काय तिसरी गोष्ट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि ती आहे ती कांदा निर्याती संदर्भामधली. केंद्र सरकारनं 1.9% जी कांदा निर्यात प्रोत्साहन सवलत आहे कांदा निर्यातदारांसाठी ती त्या ठिकाणी रद्द केली होती आणि ही सवलत रद्द केल्यामुळे कांदा निर्यातदार सरकारवरती त्या ठिकाणी नाराज होते. पण त्या ठिकाणी केंद्र सरकारने या निर्णयाचा तातडीनं त्या ठिकाणी फेरविचार केला आणि ही सवलत कायम ठेवल्यामुळं कांदा निर्यातदारांना आता त्या ठिकाणी दिलासा मिळाला. आपण जर का पाहिलं तर भारत एकूण 35 देशांमध्ये त्या ठिकाणी कांदा निर्यात करतो आणि भाववाढीच्या पार्श्वभूमीवरती कांदा निर्यातीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि यामुळे जास्तीत जास्त निर्यात होईल आणि याचा डायरेक्ट फायदा हा कांदा दरावरती होणार त्या ठिकाणी असल्याचं आपल्या त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि याचमुळं कांद्याचे बाजारभाव जे काय आहे ते वाढायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. यातील शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे ज्यामुळं कांद्याचे दर हे त्या ठिकाणी हमखास वाढणार आहेत तो म्हणजे नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून होणारी कांद्याची खरेदी. हंगामात एकूण 3 लाख मेट्रिक टन एवढी कांद्याची खरेदी त्या ठिकाणी NCCF आणि नाफेड या दोन संस्थांच्या मार्फत त्या ठिकाणी होणार आहे आणि ही खरेदी अतिशय पारदर्शीपणे होणार असल्याची माहिती अगदी खात्रीलायक सूत्रांकडून त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती जर का आपण पाहिलं तर एक दोन दिवसात त्या ठिकाणी बैठक घेऊन या खरेदीची तारीखसुद्धा त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. यामुळं ही खरेदी साधारण 15 जूनपर्यंत केली जाऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहे. आणि ही खरेदी करताना तुम्ही जर विचाराल तर कांद्याचा बाजारभाव हा त्या ठिकाणी नक्की काय असू शकतो, तर हा बाजारभाव मागच्याच वर्षाच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी 2250 ते 2450 रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी असू शकतो अशी चर्चा त्या ठिकाणी सर्वत्र होताना दिसत आहे. आणि याच नंतर आपण जर का पाहिलं शेतकरी मित्रांनो तर शेतकऱ्यांनी आपला जो काही कांदा आहे तो व्यवस्थितपणे साठवून ठेवला पाहिजे, झाकून ठेवला पाहिजे, जेणेकरून अवकाळीने कांद्याचे नुकसान त्या ठिकाणी होणार नाही. आणि भाववाढीच्या पार्श्वभूमीवरती रोज कांद्याचे बाजारभाव आपण पाहिले पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपला कांदा कधी विकायचा आहे हे त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. आणि जर कांदा टप्प्याटप्प्याने जर विकला गेला तर एक सरासरी किंमत शेतकऱ्याला मिळेल आणि त्यातूनच त्याला थोडासा नफाही त्या ठिकाणी कमवता येईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या कांद्याची व्यवस्थित काळजी घ्या, कारण भाववाढीच्या पार्श्वभूमीवरती या कांद्याला आता अनन्यसाधारण त्या ठिकाणी महत्त्व आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीत कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.